Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे Tumchyasathi Special मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मला एक कमेंट आली होती की ताई face yoga दाखवा, फेसची एक्सरसाइज दाखवा, ज्याने डबल चिनचा प्रॉब्लेम दूर होईल आणि चेहऱ्यावरची चरबी कमी होईल. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला मी आज मी माझ्या चेहऱ्यावरची चरबी कशी कमी केली ते सांगणार आहे. त्याआधी तुम्ही एक फोटो बघा, इथे मी तुम्हाला एक फोटो देते. तर बघा तेव्हा माझी डबल चिन किती होती ती, अक्षरशः असा चेहरा एवढा झालेला माझा. तर ते तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला मी दाखवले त्याप्रमाणे. तर आता मी तुम्हाला ते कसं कमी केलं तर तेच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही सकाळी एक्सरसाइज करता, तुमचं वर्कआउट करता, तेव्हाच तुम्हाला एक 10 ते 15 मिनिटं वेळ काढून तुमच्या चेहऱ्याची एक्सरसाइज करायची, तुमच्या फेसची एक्सरसाइज करायची आहे. तर ती कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी काय करायचंय, बलून एक्सरसाइज करायची तुम्हाला. बलून एक्सरसाइजमध्ये म्हणजे काय करायचंय, आपल्या तोंडात जेवढी हवा भरता येईल तेवढी हवा भरायची आणि मग ती अलगद सोडायची. मी तुम्हाला दाखवते. अशी हळूच सोडायची तुम्हाला. तुम्हाला अर्धा ते 1 मिनिटं असं हवा भरून राहायचंय म्हणजे, आणि अलगद असं सोडायचंय. आणि काय होईल तुमचं, इथे ही चरबी असेल ती कमी व्हायला मदत होईल. आता तुम्हाला पुढचा एक प्रकार मी दाखवते, तो पण बलूनचाच आहे. तो म्हणजे असा की तुम्हाला आधी एकदा उजवा गाल फुगवायचा, एकदा उजव्या गालात हवा भरायची, एकदा डाव्या गालात भरायची, असं. हे सुद्धा तुम्हाला 2-3 मिनिटं करायचंय. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय ते म्हणजे इथे हवा भरायची, इथे, आणि सोडायची. त्यानंतर तुम्हाला इथे हवा भरायचा प्रयत्न करायचा आहे आणि सोडायची. हे सुद्धा तुम्हाला 2-3 मिनिटं करायचंय. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक प्रकार दाखवते, ते म्हणजे जिभेने असं राऊंड राऊंड करायचंय. हे बघा, जीभ अशी इथे घ्यायचे, अपर लिपच्या इथे, आणि ती फिरवायची. हे असं तुम्हाला अर्धा ते 1 मिनिट करायचं. त्यानंतर अजून एक तुम्हाला प्रकार दाखवते, ते म्हणजे पाऊट करायचे तुम्हाला, पाऊट. आणि पाऊट केल्यानंतर त्यानंतर उजवीकडे वळून पाऊट करायचंय.
त्यानंतर डावीकडे, त्यानंतर तुम्हाला असं दोन्ही गाल असे आतमध्ये घ्यायचे. हे सुद्धा तुम्हाला 3-4 मिनिटं करायचे. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक दाखवते, ते म्हणजे थोडंसं तुम्हाला खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल असं हातावर घ्यायचंय आणि हातावर घेऊन ते इथे लावायचं थोडंसं, किंवा फेसवर पूर्ण तुम्ही लावू शकता. आणि काय करायचंय, हे असं करायचंय आणि इथून कानापर्यंत. आता मी तेल घेतलेलं नाही म्हणून माझा हात सरकत नाहीये, पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं तेल घ्यायचंय जेणेकरून तुमचा हात असं पटकन होईल. असं तुम्हाला 20 वेळा करायचंय. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक दाखवते, ते म्हणजे जेव्हा आपली इकडची चरबी आहे ही जास्त झालेली असते, आपली जेव्हा वजन वाढलेलं असते तेव्हा, तर त्यासाठी तुम्हाला मी अजून एक दाखवते, ते म्हणजे आपल्याला काय करायचंय, आपण जेवण जेवतो ना, चावतो, तसंच करायचंय, फक्त असं वर बघून करायचंय. थोडीशी तुम्हाला कळ येईल इथे, पण ती तुमची नॉर्मल कळ असेल तर ठीक आहे, जर जास्त वाटत असेल तर तुम्ही थांबवू शकता तिथेच. तर असं जर तुम्ही एक 10 ते 15 मिनिटं रोज face exercise केली तर मी तुम्हाला खरं सांगते की चांगला रिझल्ट मिळेल. तुम्ही माझा इथे आफ्टर आणि बिफोर फोटो बघू शकता की मला काय रिझल्ट मिळाले, तर तुम्हाला कळेल की माझ्या चेहऱ्यावरची चरबी कशी कमी झाली. कारण आपण किती पण डाएट करत असलो तरी आपलं वजन कमी करायला आपल्याला डाएट करावा लागतो आणि जी आपली चरबी आहे, जे आपले फॅट्स आहेत ते जर कमी करायचे असतील, फॅट लॉस जर करायचं असेल तर तुम्हाला एक्सरसाइज ही कंपल्सरी करावीच लागते. तर तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला अजून कोणत्या एक्सरसाइजचा प्रकार बघायला आवडेल हे मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचा सगळ्यांना फायदा होऊ दे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.